नाशिक दौऱ्यात नितेश राणे यांनी एक खळबळजनक मागणी केली आहे. कुंभमेळ्यात हिंदूंनाच दुकानं लावायची परवानगी द्या, गोल टोपी दाढीवाले कशाला पाहिजेत असा प्रश्न नितेश राणे यांनी उपस्थित केलाय. मुस्लिमांना बाजूलाही उभं राहू देऊ नका असं नितेश राणे म्हणतायत. मुस्लिम लोक वस्तू देताना त्या थुंकून देतात असं धक्कादायक विधान नितेश राणेंनी केलंय आणि त्यांच्या या मागणीनंतर आणि वक्तव्यानंतर वाद उफाळण्याची शक्यता आहे.
कुंभ मेळाव्याच्या इथे जेव्हा सुरू होईल तिथे फक्त हिंदूंचीच दुकानं लागली पाहिजे अशी माझी तर मागणी असणार. कशाला पाहिजे तिथे गोल टोपी दाढीवाले तिकडे त्यांची दुकानं थुकून देतात, तसं पण सगळं
आध्यात्मिक आघाडी.
थुकून देतात. मग ह्या सगळ्या तो, तो, अगर हिंदूंचा एवढा मोठा सण आहे, हिंदूंचा एवढा महाकुंभ आहे, तिथे सगळे हिंदूंचीच दुकानं असली पाहिजे, माझं असं म्हणणं आहे.
मी तुम्हाला खरं सांगू, मला अशा वेळेस नेहमी अरुण जेटली साहेब आठवतात. अरुण जेटली नेहमी म्हणायचे, अरुणजी म्हणायचे, तुम्ही दाखवणं बंद करा, हे बोलणं बंद करतील. आणि हा ही काय पहिली वेळ नाही, हे आधीही अशी चर्चा झालेली आहे. मला आठवत आहे अहिल्यानगरचे एक आमदारांनी असं एक स्टेटमेंट केलं होतं दिवाळीच्या बाबतीत.